हाय, हॅलो, नमस्ते. मी उज्ज्वला, Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर आज आपण palakci bhaji कशी बनवायची ते पाहणार आहोत. तर इथे मी एक palakची गड्डी छान निवडून घेतली, ती स्वच्छ धुवून घेतली. आता आपण पालक छान अशी बारीक कट करून घेऊया. तर व्हिडिओमध्ये दाखवते त्याचप्रमाणे तुम्ही देखील पालक छान बारीक कट करून घ्या. माझा व्हिडिओ तुम्ही इथपर्यंत पाहिला असेल आणि अजून देखील लाईक केले नसेल तर प्लीज एक लाईक नक्कीच करा. तर पाहू शकता आपण अशाच पद्धतीने सर्व पालक बारीक कट करून घ्यायची. तर इथे मी सर्व पालक अशी बारीक कट करून घेतली. आता इथे मी गॅसवरती कढई ठेवली आहे, यामध्ये आपण तेल घालून घ्यायचे. तर इथे मी एक पळी तेल घातले. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे. तर पाहू शकता इथे मी पाव चमचा जिरे घातले. आता यामध्ये मी 7 ते 8 पाकळ्या लसणाच्या बारीक कट करून घेतल्यात, त्या घालून घेतल्यात. तुम्हाला हवं तर तुम्ही लसूण ठेचून घेतला तरीसुद्धा चालणार आहे. आता इथे मी हिरव्या मिरच्या घातल्यात. मिरच्या तुम्ही तुमच्या अंदाजेनुसार कमी जास्त करू शकता. आता हे छान आपल्याला परतून घ्यायचे. लसूण मिरच्या परतल्या की यामध्ये आपण एक कांदा, मीडियम आकाराचा कांदा बारीक कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे आणि कांदा देखील आपल्याला छान परतून घ्यायचा आहे. या पद्धतीने तुम्ही देखील नक्कीच palakci bhaji करून बघा, अगदी झटपट होते आणि चवीला देखील खूप छान लागते. तर पाहू शकता आपला कांदा आता परतला आहे. आता यामध्ये आपण जी पालक बारीक कट करून घेतली ती घालून घ्यायची आहे. तर सर्व पालक आपण यामध्ये घालून घेणार आहे. आता हे सर्व छान मिक्स करून घ्यायचे. सर्व भाजी मिक्स करून घेतली की यामध्ये आपण शेंगदाण्याचा कूट घालून घ्यायचा आहे. तर खूप जास्त बारीक देखील नाही करायचं आहे, थोडासा कसा मोठासाच ठेवायचा आहे. कूट घातल्यानंतर सर्व मिक्स करून घ्यायचे. आणि यामध्ये चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मी मीठ घातले होते पण तो व्हिडिओ तिथे स्किप झाला आहे, त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या अंदाजानुसार इथं मीठ घालून घ्या. आणि मीठ घातल्यानंतर सर्व एकदा मिक्स करून घ्यायचे. आता ह्याला आपण 2 मिनटं असं शिजून देऊया आणि अधूनमधून भाजी 2-2 मिनिटांनी हलवत जा. तर पाहू शकता 2 मिनटं झाली आहेत आणि या भाजीला पाणी देखील सुटतं, त्यामुळे यामध्ये पाणी घालायची गरज नाही पडत. तर पाहू शकता आपण भाजी 5 ते 6 मिनटं शिजवून घेतली आणि आपली भाजी आता झाली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची पालकच्या भाजीची रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझा व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगा. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.